3-4 होते त्यावेळेला.
हो, एकच त्यापैकी एक होता.
सचिन, ज्युनियर मेहमूद, दादा आणि मास्टर राजू.
हं. हं, हं.
मला नाही वाटत ह्यानंतर कोणी चाइल्ड स्टार असा झाला की ज्याच्यावरती म्हणजे डिस्ट्रीब्युटर्स विकत घ्यायचे फिल्म्स की अच्छा हा आहे ना त्याच्यात म्हणून.
असं झालं. आणि तुम्हाला त्यावेळेला एक तुम्ही किस्सा सांगितला की मला एका क्षणी जेव्हा आम्ही कुठेतरी गेलो होतो आणि ती इन्सिक्युरिटी वाटली होती, दादाला कसे सगळे ओळखतात, मला का नाही ओळखत? आणि तो मला किस्सा ऐकायला आवडेल कारण आपल्या <chuckles>
तो म्हणूनच तर मी पहिली फिल्म करायला तयार झाले.
ओ.
काही नाही, ते भावा बहिणींचं असतं ना जरा.
हं, हं.
आम्ही खूप मस्ती करायचो आणि मग भयानक भयानक भांडायचो एकमेकांशी. खूप क्लोज आहोत सुरुवातीपासून, पण ते असतं ना की मी सारखी दादाची शेपूट आणि दादाला सारखं उगाच खोड्या काढायचा आणि मग मी वैतागायची त्याच्यावरती आणि मग मी त्याला मारायला गेले की मग आई माझ्यावरती आ मोठ्या भावावर हात नाही उचलायचा असं वगैरे, आणि मी पकडली जायची, हा आपला सुटायचा.
हं. ओह! <chuckles>
सो असं एकदा असंच आम्ही गाडीत बसलो होतो, आणखीन आई बाबा आम्हाला गाडी सोडून काहीतरी विकत घ्यायला गेले होते. तर बीबी दादरची गोष्ट आहे. तर कोणी असं म्हणजे दादाला गाडीत बसलेलं कोणीतरी बघितलं आणि ते म्हणाले, अरे मास्टर अलंकार बसलाय. आणि मग ती जी एक अशी खसखस सगळी पिकते ना, तसं ते व्हायला लागलं आणि सगळे लोक आले आणि असं गराडा घातला त्यांनी गाडीभोवती.
हं. हं, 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 हं.
आणि मी आपल्या सगळ्यांचा असा असा चेहरा बघते की सगळे मास्टर अलंकार करतायत आणि मी प्रचंड चिडले होते. मी म्हटलं पीपल are so rude असं वगैरे मी माझ्या वडिलांना सांगितलं होतं. मी बाजूला बसले होते, माझ्याकडे कोणी बघितलं नाही, सगळे काय मास्टर अलंकार करतात. मग बाबा खूप हसायला लागले. मग ते म्हणाले की अगं तू करत नाहीस चित्रपट, तुला कसे ओळखणार लोक? ते म्हटलं अच्छा असं असतं होय, मग मला करायची आहे फिल्म. म्हणून मग मी ती पहिली फिल्म करायला मी होकार दिला.
हं. नाही आणि मला तो प्रश्न असाही पडतो की आपल्या घरातनं सगळं असलं ना, सपोर्ट असला, ओळखी असल्या, तरी पण स्ट्रगल असतो. बऱ्याचदा तुम्हाला जे हवंय ते मिळतच असं नाही. काही गोष्टी तुम्हाला मग कधीतरी सॅक्रिफाईस कराव्या लागतात, कशावर पाणी सोडावं लागतं नाही का, किंवा वाट पाहावी लागते कामाची. पल्लवी जोशींच्या बाबतीत असं झालंय का? आणि असं झालंय तर त्यावेळेला त्या कशा स्ट्रॉंग राहिल्यात आणि त्यांनी कशा पद्धतीने मार्ग शोधलेत पुढे जाण्याचे?
एक साधारण आहे ना, मी आरोहण नावाची एक मालिका बनवली होती.
हो.
ती जेव्हा मी मालिका बनवली त्यानंतर एकदम का माहिती नाही, पण एकदम असा कामाचा जरा जो एक फ्लो होता तो एकदम कमी झाला होता. आणि थोडंसं फ्रस्ट्रेटिंग होतं त्यावेळेला, कारण म्हणजे सगळ्या मॅगझिन कव्हर्सवरती तेव्हा number 1 star of television असे वगैरे म्हणून माझे इंटरव्ह्यूज छापले गेले होते.
हं.
आणि असता असता एकदम थोडंसं काहीतरी बदलल्यासारखं झालं. मग त्यावेळेला माझे वडील मला म्हणायला लागले की नाही, आपण आणखीन तू थोडं जरा खूप जास्ती चुझी व्हायला लागली आहेस, असं नको करूस.
हं.
हो म्हणत जा जरा लवकर लवकर, नाहीतर मग लोक विसरतात. आणि टेलिव्हिजनचं खास करून असं असतं की you are a star only until you're on air. एकदा तुमची मालिका संपली की मग तुम्हाला स्टार म्हटलंच जात नाही.
संपले.
मग तुम्ही दिसलात तरीसुद्धा लोक एवढे काही क्रेज नसते तुमच्या बाबतीत.
जात नाही. हो. नसते.
So that was the time me actually खूप विचार केला आणि मी स्वतःला हेच प्रश्न विचारले की मी ठीक आहे, लहानपणी मला सगळ्यांनी ओळखावं वगैरे म्हणून मी आले इकडे, पण मी का करिअर करते आहे, मी का अभिनय करते, मला अभिनय करण्यात इंटरेस्ट आहे का लोकांनी माझ्या भोवती गराडा घालावा आणि मला स्टार म्हणून ट्रीट करावं, मी ह्याच्यात इंटरेस्टेड आहे.
हं, हं. हं. हं.
आणि ह्या क्रॉसरोड्सवरती उभं असताना मी स्वतःला अनेक प्रश्न विचारले आणि त्यातून जी मला उत्तरं मिळाली त्या पद्धतीने माझी मी पुढची वाटचाल सुरू केली. आणि मला असं त्याच्यात समजलं की खूप लोकं जेव्हा तुम्हाला ओळखतात आणि कॉन्स्टंट लोकं जेव्हा तुमच्या अवतीभोवती असतात तेव्हा त्याचा कधी कधी त्रासही व्हायला लागतो.
हं.
आणि मग ती गोष्ट जी आपल्याला सर्वात जास्ती पाहिजे त्याचा मग आपण त्रास करून घेता कामा नये. पण मला त्रास होतो ह्याचा अर्थ मला त्या गोष्टीची गरज नाही आहे आयुष्यात. मला कोणत्या गोष्टीचा त्रास होत नाही. अभिनयाचा त्रास मला कधी होत नाही. मी एक पूर्ण दिवस काम केलं, मी रात्री 12 वाजेपर्यंत जरी काम केलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 6ला उठून परत जायचं असेल तर मी तितक्याच एन्थुझियास्टिकली परत जाते, कारण मला माहिती आहे माझे आणखीन खूप चांगले सीन्स होणार आहेत.
हं.
सो हा जो एन्थुझियाझम कामाच्या बाबतीत आहे ह्याचा अर्थ की मला माझं पहिलं प्रेम अभिनयावरती आहे, त्या स्टारडमवरती नाही आहे.
बरोबर.
मग त्याच्यानंतर I sat down with बाबा आणि मी त्यांना सांगितलं की I am sorry, पण मी आणखीन थोडी चुझी होणार आहे यानंतर, कारण आता मी असेच फक्त रोल्स एक्सेप्ट करेन की ज्याच्यामध्ये खरोखर काही करायला मिळेल.
<chuckles> हं.
आणि मग त्याच्यानंतर तोच काळ होता साधारण जेव्हा विवेकची आणि माझी मैत्री झाली आमच्या दोघांची.
हं.
मग आम्ही एक प्रोजेक्ट करायला सुरुवात केली एकत्र आणि मग कालांतराने मग आम्ही लग्न करायचं ठरवलं. लग्न झालं. लग्न व्हायच्या एक वर्षभर आधी माझ्याकडे एकदम खूप तुफान काम परत यायला लागलं आणि आमचं लग्न झालं तेव्हा मी 5 का 6 मालिका करत होते आणि महिन्यातून जवळपास 28-29 दिवस रोज माझं काम असायचं. तर मी सगळ्या माझ्या डिरेक्टर्सना थोडा मस्का लावून ठेवला होता की माझं नवीन लग्न झालं, मला 1 तास उशिरा बोलवा आणि 1 तास लवकर सोडा. सो मग मी रात्री घरी पोचायची, मग आम्ही रात्री गप्पा मारत बसायचो 12-12:30 वाजेपर्यंत. सो हा आमचा रोजचा रतीब होता तेव्हा. आणि त्याच्यानंतर मुलगी झाली माझी, त्यावेळेला मी अल्पविराम नावाचा शो करत होते.
हं. हो. आणि ती आम्ही पाहायचो टेलिव्हिजनवर.
आणि विपुलनी जेव्हा मला त्या मालिकेसाठी बोलवलं तेव्हा मी त्याला सांगितलं होतं की माझं 1.5 वर्ष झालं आहे लग्नाला आणि we are thinking about starting a family. तर तो म्हणाला, अगं माझी हिरोईन प्रेग्नंट होते याच्यात, सो असं तुमचं काही तुम्ही जर ठरवलं मध्ये आणि जर तुला दिवस वगैरे गेले तर तू मला सांग, मग आपण त्या पद्धतीने आपण कथानक नेऊया पुढे.
हं. <laughs> तो दाखवते. हां. शूट. हां. हां.
So that's how I signed Alpviram.
हो.
आणि ती खरी प्रेग्नन्सी होती त्या पूर्ण.
ओह really?
That was my daughter. Yeah.
Oh!
आणि त्यानंतर मग तरी मी काम करत राहिले, पण त्यानंतर माझा मुलगा जेव्हा झाला तेव्हा मी म्हटलं की आता थोडंसं म्हणजे एक आयुष्यात प्रत्येक गोष्टी चा अनुभव घेतला पाहिजे, तरच ते आपण संपन्न आयुष्य म्हणतो.
हं, हं, हं. हं. बरोबर.
तर आई होण्याचा अनुभव पण तर घेऊ दे मला. मी सारखं आपलं यांना सोडून कामावर जाते रोज आणि खूप माइलस्टोन्स मुलांचे काही काही मिस करते मी.
हं, हं, हं.
तर मला कुठेतरी आतून मी खूप अनकम्फर्टेबल होते. तर मला त्यांच्याबरोबर I wanted to spend time with them, म्हणून मग मी विवेकला सांगितलं, तर मी 3-4 वर्षाचा ब्रेक घेते आणि मी घरी बसते. तर तो म्हणाला, नाही, असं नको करूस, you have to keep working, नाहीतर you lose it.
हं.
तर मी म्हटलं नाही. त्याला पण असं वाटलं असेल कदाचित की एक डील ब्रेकर असतो ना, आपण ज्या व्यक्तीशी लग्न केलं आहे, एक वर्किंग वुमनशी मी लग्न केलं आणि आता ती एक होममेकर म्हणायचं म्हणते, व्हायचं म्हणते.
बरोबर. हं. हं.
पण then I bounced back, कारण 3-4 वर्षातच मी असंभव मालिका सुरू केली.
हो.
त्याच वेळेला सारेगमप सुरू झालं. सारेगमप खूप कन्व्हिनियंट होतं, कारण आठवड्यातून एक दिवस शूटिंग असायचं.
एक दिवस असायचं. हो.
आणि असंभव आणि अनुबंध सिरियल्स मी प्रोडक्शन एवढ्यासाठी सुरू केलं की मी माझ्या वर्किंगच्या वेळा ज्या होत्या त्या मी स्वतः डिसाईड करत होते. कारण जेव्हा तुम्ही ॲक्टिंग करता तेव्हा तुम्ही कोणाच्या तरी you're on someone else's call, त्याच्यामुळे तुम्ही 9च्या शिफ्टला जर तुम्हाला पोचायचं असेल तर पोचायलाच लागणार तुम्हाला. तर मी ह्याच्यात माझं ऑफिस असं मॅनेज करायची की मुलं शाळेत असायची तेव्हा मी काम करायची आणि त्यांची घरी यायची वेळ झाली की मग मी घरी यायची परत ऑफिसमधून.
हां. तुम्ही असा विचार केलाय कधी की लग्नचा विचार करणं आणि लग्नानंतर लाईफ, लग्न केल्यानंतरचं लाईफ हे खूप सक्सेसफुल राहिलंय तुमचं, म्हणजे असं पाहिल्यावर वाटतं. तर लग्न हे कुठेतरी तुमच्या आयुष्यामध्ये एक काय म्हणतात ते सक्सेस हे म्हणतात ना, चार्म तुमचा आहे का? म्हणजे तुम्ही कसं लकी चार्म म्हणून बघता?
लकीच्या माहिती नाही. I mean now that you said it, मी आजपर्यंत कधी विचार नाही केला.
म्हणजे मी असं तुमचा एक ग्राफ पाहतेय, जास्त चांगलं वाटतंय कम्पेअर टू आधी.
मी actually I have never thought about this. आता मी जरा विचार करीन ह्याच्यावरती, <laughs> कारण लग्नाआधी लग्नानंतर असे दोन
म्हणजे विवेकजी लकी चार्म म्हणजे काय म्हणतात आपण, लग्न विवेकजी हे जे हां?
उलटा असायला पाहिजे ना, मी पाहिजे ना त्याच्यासाठी लकी चार्म.
तुमच्या म्हणजे ऑफकोर्स ते असणार, पण तुमच्यासाठी मी म्हणते तुम्ही त्या पर्स्पेक्टिव्हनी कसं पाहता, म्हणजे विवेक अग्निहोत्री तुमच्या आयुष्यात आल्यानंतर?
<laughs> हां, मे बी. पण मला थोडं अजून जरा व्यवस्थित बघायला लागेल याच्याकडे to actually know the truth, but I see your point. पण एक गोष्ट नक्की आहे, मग विवेक आयुष्यात आल्यानंतर मी खूप बदलले. सहिष्णुता खूप आली माझ्यामध्ये. <laughs> नाही, ती मुलं झाल्यानंतर येतेच, कोणत्याही बाईमध्ये येणं फार स्वाभाविक आहे.
हं.
पण जी माझी एक माझ्या ज्या आवडीनिवडी होत्या त्या मला वाटतं कुठेतरी त्याचा समन्वय खूप छान झाला आमच्या दोघांचा.
हं.